नमस्कार, मी छाया, आपल्या सर्वांचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर मी काल भाचीबाईकडे गेले होते, तिकडून येता येता हळदीचे पानं आणले, त्यांची तर खूप हळदीचे पानं होते. हळदीच्या पानावर आहे ना मोदक केले ना खूप छान, त्या हळदीच्या पानाचा अरोमा उतरतो त्या मोदकमध्ये, खायला खूप छान लागतात. तर कालचा व्हिडिओ मी आज टाकलाय दुपारी. तर बऱ्याचशा ताईंच्या कमेंट आल्या की उकडीचे मोदक तुम्ही कसे बनवता त्याची रेसिपी शेअर करा. तर म्हटलं आता गणपती पण जवळच आले, तर बऱ्याचशा ताईंना, नवीन मुली आहेत त्यांनासुद्धा, म्हणजे ज्यांना जमत नाही त्यांनासुद्धा उपयोगी पडेल रेसिपी ही. तर उकडीचे मोदक कसे बनवायचे ही रेसिपी आज तुमच्याशी मी शेअर करते. तर चला तर मग, तर सगळी तयारी करून घेतली मी आधी. तर उकडीचे मोदक बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते पण मी तुम्हाला दाखवते आधी, नंतर मग आपण लगेच उकडीचे मोदक बनवायला सुरुवात करूया. तर चला, मोदक बनवायचे ना आपल्याला, तर सारण बनवण्यासाठी मी इथं कढई घेतली, 3 नारळ आहेत फोडून घेतले, त्याचा पाठीमागचा काळा भाग काढून टाकलाय, पांढरा भाग मी मिक्सरला बारीक करून घेतलाय, किसून घेतला तरी पण चालतो, पण इतका वेळच नव्हता, स्वयंपाक पण करायचा होता मला, त्यामुळे मी मिक्सरला बारीक करून घेतलाय. आणि जेवढा नारळ घेतलाय ना आपण बारीक करून मिक्सरला, त्याच्या अर्धा मी गूळ घेतलाय, तर त्याच्या अर्धा गूळ घ्यायचा आणि तुम्हाला कमी जास्त करायचा असेल तर कमी जास्त करू शकता. आणि गावरान तूप घेतलंय थोडंसं मी, तर आपल्याला मिश्रण सारण बनवायचं आहे ना, तर सारणामध्ये घालण्यासाठी थोडंसं गावरान तूप लागतंय आणि आपल्याला पीठ वाफवून घ्यायचं आहे ना तांदळाचं, त्यासाठी पण थोडंसं तूप लागतंय. तर विलायची पण बारीक करून घेतली मी थोडीशी, आणि काजू आणि बदामाचे मी काप करून घेतले. तर काजू बदाम आपल्याला आवडत आहेत किंवा नाही आवडत त्याच्यावर आहे, आवडत असेल तर टाकायचे, नाही आवडत तर मग आपण ते नाही टाकले तरी पण चालतात. तर सगळं मी साहित्य तुम्हाला दाखवलं सारणाचं. आता पीठ दाखवते, तुम्ही बघू शकता. छोटंसं पातेलं आहे माझ्याकडं, तर तेवढं भरून मी तांदळाचं पीठ घेतलंय. आता मोदकाचं पीठ बनवण्यासाठी आपल्याला आहे ना प्रमाण कसं लागतं पिठाचं, जेवढं आपण पीठ घेतलंय ना तेवढंच आपल्याला पाणी घ्यायचं असतं. तर जेवढं पातेलं भरून मी पीठ घेतलंय ना तेवढंच पातेलं भरून आपल्याला पाणी घ्यायचं असतं. आणि एक छोटीशी कढई घेतली मी पीठ हे वाफवण्यासाठी, आपल्याला पाण्यात मिक्स करण्यासाठी, पण मला वाटतं ते छोटंसं होईल, त्याच्यामुळे मी आता थोडंसं नंतर मोठं पातेलं घेते. आणि हे हळदीचे पानं घेतलेत मी, भाचीकडे गेले होते ना तिकडून आणले होते मी. केळीचे पानं असले तरी पण चालतात, केळीच्या पानामध्ये सुद्धा छान होतात. आणि चाळण घेतली मी आपल्याला मोदक वाफवण्यासाठी. तर हे बघा, थोडंसं मला वाटतं आपण तांदळाच्या पिठामध्ये पाणी घातलं ना तर ते फुलतं आणि मग पीठ जास्त होतं, तर हे छोटं वाटतंय, त्यामुळे मी आता पातेलं घेते मोठं. आणि मी इथे ना एका गॅसवरती पीठ आपल्याला पाण्यामध्ये वाफवायचं आहे ना, तर तेवढंच पातेलंभर मी पाणी गरम करायला ठेवलं आहे. पाणी गरम करून घ्यायचं, एकदम उकळून घ्यायचं आणि मग पिठामध्ये मिक्स करायचं ते. आणि एका मोठ्या पातेल्यामध्ये ना मी पाणी उकळायला ठेवलं आहे. जेवढं म्हणजे चाळणीचं, जेवढी चाळणीचा आकार आहे ना, चाळण त्या पातेल्यावर माती ना, त्याच पातेल्यामध्ये मी पाणी ठेवलं आहे, म्हणजे आपल्याला मोदक वाफवण्यासाठी. आता हे बघा, मोठं पातेलं घेतलं मी पीठ वाफवण्यासाठी, म्हणजे कसं आपल्याला पिठामध्ये पाणी घातलं ना पटपट असं हलवता आलं पाहिजे, असं नाहीतर मग छोटं असलं ना ते हलवता येत नाही, सगळं इकडं तिकडं ते खाली पडलं जातं. तर तुम्ही बघू शकता, जेवढं छोटं पातेलं मी पीठ टाकून घेतलं ना पातेल्यामध्ये, तर ते छोटं पातेलं भरच मी गरम पाणी घेतलं एकदम उकळतं, तर त्यामध्ये थोडंसं मीठ घातलं, मिक्स करून घेतले आणि पिठामध्ये टाकते आता आणि एकदम पटपट आता हलवून घेते, म्हणजे गुठळ्या वगैरे राहणार नाही किंवा कोरडं पीठ राहणार नाही. तुम्ही बघू शकता एकदम ॲक्युरेट माप होतं एवढं. आता बघा इथं पिठामध्ये पाणी घातलं ना आपण, गरम पाणी पटपट हलवून घ्यायचं, इथं जास्त वेळ नाही लावायचा, म्हणजे ते एकदम थंड होणार नाही. आणि पटपट हलवून घेतलं की त्याच्यावरती लगेच ताट ठेवून द्यायचं, म्हणजे त्याची वाफ बाहेर जाणार नाही. तेवढ्या वाफेमध्ये ते पीठ एकदम छान असं मुरलं जातं, शिजलं जातं आणि मग आपलं पीठ छान होतं. तर हे बघा सगळं मिक्स करून घेतले मी, अजिबात कोरडं पीठ राहिलं नाही एवढ्या पाण्यामध्ये, गुठळ्या पण राहिलं नाही, मिक्स करून घेतलं. आता हे चमचे मी साईडला काढून घेते आणि ताट पालथं घालते त्याच्यावरती, म्हणजे ती वाफ बाहेर जाणार नाही. आता आपलं पीठ आहे ना वाफ होते तोपर्यंत मी सारण तयार करून घेते. तर कढई घेतली मी, कढईमध्ये 2 चमचे गावरान तूप घेते आणि त्यामध्ये आता आपण जे खोबरं बारीक करून घेतले ना मिक्सरला, तर ते थोडंसं म्हणजे मंद आचेवरती भाजून घ्यायचं, म्हणजे त्याच्यामधला जो ओलापण आहे ना तो थोडासा कमी झाला जातो. तर आपण गूळ घातला ना ते ओलं होणारच आहे सारण असं, कारण गूळ मेल्ट झाला ना, पगळला ना, मग तो ओलं होतं. पण त्याआधी आपण थोडंसं तुपामध्ये 5-10 मिनटं असं मंद आचेवरती असं थोडंसं खोबरं भाजून घेतलं ना, तर आपलं सारण आहे ना जास्त ओलं होत नाही गूळ घातल्यानंतर. गूळ घालून थोडंसं आपण सारण म्हणजे परतून घेतलं की ते थंड झाल्यानंतर गुळाने ते एकदम असं घट्ट होतं आणि खोबऱ्याचा ओलापणा राहिला की मग आपलं सारण थोडंसं ओलं झालं जातं आणि त्याच्यामुळं काय होतं आपले मोदक फुटले जातात सारण घातल्यावर. त्यामुळे मी 5-10 मिनटं खोबरं असं भाजून घेतले तुपामध्ये मंद आचेवरती. आता खोबरं भाजल्यानंतर त्याच्यामध्ये घालते मी गूळ. तर जेवढं खोबरं आहे ना त्याच्या अर्धा गूळ घेतला मी, तर तुम्हाला गोड जास्त कमी तुम्ही करू शकता, पण ज्यांना मीडियम गोड आवडत असेल ना तर त्यांच्यासाठी ना हे परफेक्ट माप आहे एकदम, जेवढं खोबरं आहे ना त्याच्या अर्धा गूळ. तर तुम्ही बघू शकता आपण खोबरं आधी थोडंसं भाजून घेतलं ना, त्यामुळे जास्त ओलावा राहिला नाही त्याच्यामध्ये आणि आपण गूळ घातल्यानंतर अजिबात जास्त मिश्रण ओलं झालेलं नाही आहे. फक्त आपल्याला गूळ आता पगळून घ्यायचा, त्याच्यामध्ये सगळं मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं आहे. आणि सारण परतताना पण आहे ना 2 चमचे आपल्याला तूप घ्यायचं, कारण नंतर आहे ना ते खोबरं आहे ना ते सुद्धा असं तेल रिलीज करतं, तेल सोडतं. तुम्ही बघू शकता 5-10 मिनिटातच सगळं आपलं सारण किती छान झालं आहे. गूळ आणि खोबरं एकजीव झालं आहे, एकदम छान झालं आहे मिश्रण. आता फक्त गूळ आपल्याला याच्यामध्ये वितळून घ्यायचा. हे बघा जास्त वेळ नाही लागला, आपण आधी खोबरं थोडंसं भाजून घेतलं होतं त्यामुळं. आता तुम्ही म्हणता की याच्यामध्ये विलायची वगैरे टाकली नाही, तर विलायची आपल्याला सगळ्यात नंतर टाकायची असते, कारण आधी जर टाकली ना विलायची पावडर आपण, त्याने काय होतं त्याचा फ्लेवर सगळा निघून जातो, त्यामुळे आपण विलायची पावडर नंतर टाकणार आहेत. आणि जे काजू बदामाचे काप करून घेतलेत ना मी, तर फोडणीच्या भांड्यामध्ये 1 चमचा भर तूप घेतलं मी, गावरान तूप, त्याच्यामध्ये काजू बदामाचे काप आहेत ना एकदम खरपूस भाजून घेते. म्हणजे काय होतं आपण मोदक खायला लागलो ना, हे काजू बदामाचे काप भाजलेले दाताखाली आले ना खूप छान लागतात, एकदम खरपूस मस्त लागतात आणि फ्लेवर पण त्याचा छान लागतो. तर आपण असं थोडंसं भाजून नंतर टाकायचे त्या मिश्रणामध्ये आणि विलायची पावडर पण टाकते मी आणि मिक्स करून घेते फक्त. आता गॅस बंदच आहे, फक्त मी असं ठेवून दिले फक्त. तर हे सगळं मिक्स करून घेते मी आता. तर तुम्ही म्हणता की आधी कढई ठेवल्यानंतर खोबऱ्याच्या आधी तुम्ही काजू बदाम त्याच्यामध्ये का नाही भाजले, कारण आधी जर आपण काजू बदाम भाजले असते ना कढईमध्ये, कढईचं टेम्परेचर जास्त झालं असतं आणि आपण खोबरं कढईमध्ये टाकलं ना, ते खोबरं थोडंसं कढईच्या बुडाला लागलं असतं आणि त्याचा असा म्हणजे करपट वास येतो मग आपल्या मिश्रणाचा. त्यामुळे मी नंतर फोडणीच्या भांड्यामध्ये गरम केलं, थोडंसं भाजून घेतले गावरान तूप टाकून आणि मग नंतर त्याच्यामध्ये मिक्स केले. आता आपलं सगळं सारण तयार झालं आहे. साईडला मी कढई उतरून घेतली. आता चाळणसुद्धा मी तयार करून घेते आणि जे पीठ आपण वाफायला ठेवले ना ते मळून घेते मस्त. तर जी चाळण आहे ना त्याच्या मापाची मी जरा हळदीचे पानं कापून घेते. मोदक, आळूच्या वड्या, कोथिंबीरच्या वड्या ह्या हळदीच्या पानावर किंवा आपण केळीचं पान वापरलं तरी पण चालतं. तर केळीचं झाड मी छोटंसं कुंडीमध्ये लावलेलं आहे, पण त्याचं पानं जास्त काही मोठाले नाही आहेत, त्यामुळे मी भाचीकडे गेले होते ना तर ते हळदीचे पानं घेऊन आले आणि त्यामध्ये मस्त आता आपले मोदक आहेत ना वाफवते. तर आपलं सारण तयार होईपर्यंत हे पीठ मी झाकून ठेवलं होतं वाफवण्यासाठी. तर मस्त वाफवले, गरमच आहे अजून, जास्त काही थंड झालेलं नाही आहे ते. तर आपण एकदम उकळतं पाणी टाकलेलं असतं पिठामध्ये ना, तर खूप गरम असतं ते, हाताला चटके बसतात. तर हाताला नसेल तुमच्या सहन होत तर असं एखाद्या वाटीने किंवा तांब्याने जरी आपण असं थोडंसं त्याला मळून घेतलं तरी पण चालतं. पण मी घेते मळून, कारण सवय आहे ना आपल्या बायकांना, सवय असते घरामध्ये. काय म्हणतात ना, जेव्हा हाताला चटके मग मिळते भाकर, तर चटके बसतातच, खूप सवय झालेली असते. तर असं मी मळून घेतलं. असं मळून घेतलं ना आधी खूप असा परातीत राडा होतो थोडासा. नंतर आपण थोडासा हात धुवून घ्यायचा उलटण्याने, असं थोडंसं सगळं पीठ आहे ना एकत्र करून घ्यायचं, गोळा करून घ्यायचा. हात धुवून घेतल्यानंतर हातावर थोडंसं तूप घ्यायचं आणि परातीला पण थोडंसं तूप लावायचं. म्हणजे काय होतं, पीठ अजिबात आपल्या हाताला परातीला चिटकत नाही आणि त्याचा गोळा तयार झाला जातो. आणि नंतर असं थोडंसं तूप लावलं ना पिठाला, पिठाला वेगळीच एक चमक चकाकी येते. तर नंतर थोडंसं तूप लावावंच लागतं, नाहीतर त्याचा गोळा तयार होतच नाही. परातसुद्धा पिठाने भरून जाते सगळी आणि आपले हातसुद्धा सगळे पिठाने भरतात, सगळं चिकट चिकट होतं. किती केलं तरी शेवटी ते तांदूळच येतं. त्यामुळे तुम्ही बघू शकता थोडंसं तूप लावल्याने मी हाताला परातीला कसा गोळा तयार झाला तुम्ही बघू शकता. तर असं पुन्हा तूप लावलं ना मळमळू घ्यायचं पीठ, मस्त गोळा तयार करून घ्यायचा. आणि पिठाचा गोळा तयार करून झाला की पुन्हा थोडंसं हाताला ते तूप लावायचं आणि जेवढा उंडा लागतोय ना आपल्याला पिठाचा तेवढा उंडा घ्यायचा. आणि असं तुम्ही बघू शकता अशी वाटी तयार केली खूप मोठी मी. तर असं मी तुम्हाला म्हणजे कळ्याचे मोदक करायचे असतील तर अशी मोठी पारी करून घ्यायची आणि तुम्ही बघू शकता असा मोदक करायचा. आणि तुमच्याकडे साचे जर असेल ना तर साच्याने सुद्धा एकदम सोप्या पद्धतीने एकदम झटपट मोदक झाली जातात. तर तुम्हाला मी साच्याने सुद्धा करून दाखवणार आहे आणि असे कळ्यांचे मोदक सुद्धा करून दाखवते. तर तुम्ही बघू शकता पिठाच्या वाटीला आहे ना आपण खालीपर्यंत जर कळी पाडली ना तरच त्याच्या व्यवस्थित कळ्या दिसतात. आणि जर आपण पिठाच्या वाटीला वरती वरती जर कळ्या पाडल्या ना, आपण पीठ सगळ्यात वरती असं गोळा करतो ना, तुम्ही बघू शकता त्याच्यातच सगळ्या कळ्या निघून जातात. तर एकदम खालीपर्यंत त्याच्या कळ्या कराव्या लागतात तेव्हा त्याची कळी व्यवस्थित दिसती. आणि त्यानंतर मी असं करत असते, तुम्ही बघू शकता.
कळीला आहे ना सगळ्यात खाली अशी चिमटी मारते, म्हणजे त्याचा आकार इतकं भारी वाटतो ना. तर झटपट एकदम अजून एक मोदक तुम्हाला करून दाखवते मी, त्यानंतर मग बाकीचे मी साचेने बनवते. तर हे बघा, हाताला थोडंसं तूप लावलेलं नाही मी आधी, त्याच्यानंतर अजिबात तूप लावावं लागलं नाही, हाताला चिटकतच नाही. तर मोठा उंडा घ्यायचा थोडासा, म्हणजे त्याला जास्त कळ्या पडतात आणि एकदम छोटासा जर उंडा केला ना त्याला अजिबात जास्त कळ्या पडत नाही आहे. तर तुम्ही बघू शकता, आता तुम्ही बघू शकता तळ हाताएवढी वाटी तयार करून घेतली मी पिठाची, त्यामध्ये सारण घातलंय आणि जी कळी पाडते ना मी वरती तीच कळी खालीपर्यंत कळी करत नाही अशी, म्हणजे मोदकाला ना आपल्या एकदम छान अशा कळ्या दिसल्या जातात. तर असं तुम्ही बघू शकता खालीपर्यंत कळी करावी लागते. तर आपण पुरी करायला जेवढा उंडा घेतो ना त्याच साईजचा उंडा घेतला होता मी, पीठ घेतलं होतं मोदक करण्यासाठी. तर किती कळ्या पडल्या तुम्ही बघू शकता. आता कळ्या पाडून झाल्यानंतर सगळ्या कळ्या आहेत ना एक साईडने अशा एक डायरेक्शननी वळवायच्या आणि अगदी हलक्या हलक्या हाताने उचलायच्या त्या वरती, आणि थोडंसं वरती आलं की त्याला लगेच असा चंबू गोळा करायचा वरती. तुम्ही बघू शकता जास्त वरती पण नाही घेत बसायचं, नाही तर सगळ्या कळ्या मोडून जातात. आणि त्याला मी अशी चिमटी मारत असते, म्हणजे इतकं छान डिझाईन वाटते ना मोदकला. आता 7, 8, 9 कळ्यांचे मोदक तयार करून झालेत. तर साचा असेल ना तुमच्याकडं साच्याचे करू शकता तुम्ही, किंवा असे कळ्यांचे सुद्धा करू शकता, दोन्ही पण सोपेच आहेत. तर माझ्याकडं साचा पण आहे, तर साच्याचे मी तुम्हाला मोदक तयार करून दाखवते आता. तर हे बघा, आता माझ्याकडं मोदकचा साचा आहे. तर साच्याला थोडंसं तूप लावलं मी आणि त्यामध्ये असं सारण घालण्यासाठी जागा करते थोडीशी. आणि साच्यामध्ये घालण्यासाठी पीठ आधीच थोडंसं जास्त घ्यायचं, म्हणजे साच्याच्या बाहेर जे पीठ आलेलं आहे ना ते आलं पाहिजे. त्याच पिठाने आपल्याला पाठीमागून म्हणजे साच्याचा भाग आहे ना कवर करायचा आहे, झाकून घ्यायचं असं. आणि नाहीतर मग आपण जर वेगळं पीठ घेऊन जर लावलं ना पाठीमागून साच्याला ते सारण झाकवण्यासाठी, आपण मोदक वाफवल्यानंतर त्याचा सगळं पाठीमागचा भाग निघून येतो आणि सगळं सारण मोदकमधलं दिसतं. त्यामुळे असं करायचं. आता सगळ्यात आधी ना मी हाताने केलेले मोदक आहेत ना मोठाले, ते वाफवून घेते. तुम्ही बघू शकता छान कळ्या दिसताय ते. तर वेळ असेल ना आपल्याकडं तर असे कळ्यांचे मोदक केले तरी चालतात आणि वेळ नसेल तर आपण साच्याने मोदक केले ना तरी पण चालतात. आजकाल आहे ना साचे भरपूर प्रकारचे येतात, म्हणजे छोटे मोठे अशा वेगवेगळ्या प्रकारचे साचे येतात मस्त. तर माझ्याकडे सुद्धा 2-3 टाईपचे आहेत. तर हे बघा किती छान वाफवलेत आपले मोदक, तुम्ही बघू शकता. म्हणजे वाफवल्यानंतर त्याची म्हणजे आकारसुद्धा थोडासा फुलल्यासारखा वाटतो. आता साच्याने सुद्धा मोदक केले होते ना मी, ते सुद्धा वाफवून घेतले. तुम्ही बघू शकता किती छान झालेत, याच्या कळ्यात एकदम मस्त दिसतंय ते. तर असं आपल्याकडे वेळ नसेल ना तर आपण झटपट असे साच्याने सुद्धा मोदक करू शकतो. तर मी असं गणपतीमध्ये ना बेसन पिठाचे, खव्याचे, त्यानंतर ओरिओ बिस्किटचे असे मोदक करत असते, त्यामुळे मी साचे आणूनच ठेवलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता 2 टाईपचे मोदक मी तुम्हाला करून दाखवलेत. तर आपल्याला मोदक खायचे असेल ना तर खायच्या वेळेस काय करायचं, असं गावरान तुपाची धार सोडायची त्याच्यावरती आणि मस्त खायचे, खूप छान लागतात. आणि कोणी कोणी ना मोदकवरती केसर पण टाकतात, तर त्याने सुद्धा खूप छान कलर येतो मोदकला आणि फ्लेवर पण मस्त येतो. तर माझ्याकडे नव्हतं त्यामुळे मी नाही टाकलं, तुमच्याकडे असेल तर तुम्ही केसरसुद्धा टाकू शकता मोदकवरतून आणि मग वाफवायचे.
तर हे बघा छान मोदक झालेत. आता मी तुम्हाला तोडून दाखवते आणि खाऊन पण दाखवते, एकदम मस्त होतात. आज तर माझे मुलं आहेत ना नुसते मोदकच खाणार आहेत, बाकीचं जेवण करणारच नाही ते. तर असं त्यांना खाऊ वाटलं ना कधी पण म्हणतात मम्मी मोदक कर. तर कधी पण मी आधीमध्ये असे मोदक करत राहते. तर दोन टाईपचे अशी मी तुम्हाला मोदक करून दाखवलेत आज. तर आज मोदकची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. चला तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.